नमस्कार. राहून राहून आज एक हिंदी शेर आठवतोय. चलते थे कड़ी धूप में तो अच्छा था, सिर्फ पांव ही जलते थे. अब छांव से डर लगने लगा है साहब, क्योंकि अब रूह जलती है. मी मराठी व्हिडिओत हिंदी शेर सांगून कट्टर मराठी अभिमान असलेल्या संघटनेच्या भावना व्यक्त करतोय. म्हणजे ज्याच्या चिन्हात शेर आहे त्या शेर असलेल्या मराठी माणसांच्या भावना हिंदी शेर ऐकून करतोय. जेव्हा कडक ऊन होतं, जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा खूप छान होतं, पण सत्ता आली आणि मग मात्र वाईट अवस्था आली. हीच भावना प्रत्येक शिवसैनिकाची आहे. शिवसैनिकांच्या या भावना मी का व्यक्त करतोय? एकोणीस तारखेला शिवसेनेला स्थापन होऊन जवळपास एकोणसाठ वर्ष होत आली. म्हणजे आता पुढच्या वर्षी शिवसेना साठीची होईल. शिवसेनेचा साठ वर्षाचा इतिहास बघितला पाहिजे की शिवसेनेचा आत्ता आधुनिक इतिहास बघितला पाहिजे? आधुनिक इतिहास होय. मंडळी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली आणि शिवसेना वाढू लागली. बाळासाहेबांच्या हयातीमध्ये आपल्या नैसर्गिक मित्राच्या सोबत, अर्थात बाळासाहेबांनी कमी टोमणे मारलेले नाही आहेत, कमळाबाई वगैरे असे टोमणे मारल्यानंतर ते एकोणीसशे पंच्याण्णव ला सत्तेत सुद्धा आले. बाळासाहेबांच्या शिवसेनेचा तो टप्पा असा जागा वाढणारा आणि शिवसेनेची ताकद वाढविणारा होता. म्हणजे शिवसेना ठाणे, छत्रपती संभाजीनगर, पाठोपाठ Mumbai अशा महानगरपालिकांच्या वरती आपली सत्ता प्रस्थापित करत होती. आमदारांची संख्या वाढवत होती, खासदारांची संख्या वाढवत होती आणि बघता बघता मनोहर जोशी आणि नारायण राणे हे दोन मुख्यमंत्री शिवसेनेनं महाराष्ट्राला दिले. पुढे भाजपचा मुख्यमंत्री होऊ द्यायचा की नाही यावरून शिवसेनेमध्येही वादंग झालं आणि पुन्हा नव्याण्णवला गेलेली सत्ता परत आलीच नाही लवकर, म्हणजे भाजप आणि सेना युती मिळून ती आली नाही. चौदाला भाजपचा मुख्यमंत्री झाला आणि शिवसेना उशिराने सत्तेत सहभागी झाली. त्याच्या आधी बाळासाहेबांचा मृत्यू झाला. बाळासाहेबांच्या मृत्यूलाही आता जवळपास तेरा वर्ष पूर्ण होत आली आहेत आणि मला बाळासाहेबांच्या नंतरच्या शिवसेनेचा तेरा वर्षाचा इतिहास तपासावा लागेल. या तेरा वर्षात शिवसेनेचे तीन तेरा वाजलेले आहेत. काय झालं?
मुख्यमंत्री पदाची इच्छा व्यक्त करण्यासाठी नंबर एकचा पक्ष व्हावं किंवा युतीमध्ये सर्वात मोठा पक्ष व्हावं ही शिवसेनेची स्थिती राहिली नाही. नैसर्गिक मित्रांच्या सोबत म्हणजे विवाह झालेल्या नवऱ्याच्या सोबत संसार, जन्म दिलेल्या आईला आई मानणं, जन्मदात्यासोबत त्याला पिता मानणं, असा जो नैसर्गिक प्रकार असतो तसा न करता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सोबतचा संसार शिवसेनेला करावा लागला आणि इथे नैसर्गिक मित्रपक्षाला थर्ड मारावा लागला. म्हणजे शिवसेनेच्या अधपतनाचा प्रारंभ इथून झाला आणि पुढचे सगळाच काळ शिवसेना ही अस्वस्थतेमध्ये होत आली. बाळासाहेबांच्या नंतर पहिल्यांदाच भाजपसोबतची युती तुटली. दोन हजार चौदाची निवडणूक स्वतंत्रपणे लढावी लागली. आता आम्ही स्वतंत्र लढणार या शब्दावर घुमजाव करून ती परत युती करावी लागली. लोकसभेला युती, विधानसभेला तुटली, पुढच्या लोकसभेला केली, पुन्हा विधानसभेलाही केली. अशा स्वरूपाचं युती तुटली, युती केली, युती तुटली, युती केली, अशा स्वरूपाचं बदलतं राजकारण, बदलते सगळे विषय शिवसेनेला सहन करावे लागले. बाळासाहेबांच्या काळामध्ये शिवसेना फुटली नाही असं नाही, अजिबात नाही. त्या काळातही शिवसेना फुटली. छगन भुजबळांनी मोठा आमदारांचा वेगळा गट काढला, काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पुन्हा गणेश नाईक, सुरेश नवले यांच्यासारखी माणसं बाजूला पडली. वडेट्टीवार, नाईक, नवले, भुजबळ अशी कितीतरी नावं आहेत राणेंच्या सहित ज्यांनी शिवसेना वारंवार तोडली. पण या लोकांच्या जाण्यामुळे शिवसेनेला बाळासाहेबांच्या हयातीमध्ये फारसा फरक पडला नव्हता. ना त्यांची ताकद संपली होती, ना कोणी चिन्हावर दावा केला होता, ना काहीच नाही. पण उद्धव ठाकरेंनी शिवसेना ताब्यात घेतल्यानंतर एकनाथ शिंदेंनी जो काही फटका मारलाय तो बघता अजूनही ती शिवसेना उभारण्याचं नाव घेत नाही. बाळासाहेबांच्या शिवसेनेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव घ्यावं लागलं. बाळासाहेबांनी महाराष्ट्राच्या मराठीकरणाचं उचललेलं शिवधनुष्य एकनाथ शिंदेंच्याकडे गेलं, शिवसेना नाव त्यांच्याकडे गेलं आणि शिवसेनेचा इतिहासच मुळात एकोणसाठ वर्षाचा संपला आणि तो उद्धव ठाकरेंच्या तेरा वर्षाच्या कारकिर्दीकरता मर्यादित झाला. उद्धव ठाकरेंना सेना सांभाळताच आली नाही. तेरा वर्षात या शिवसेनेचे तीन तेरा झाले, म्हणूनच मी तसं विधान केलं. ज्या काळात बाळासाहेब ठाकरे म्हणजे अंतिम शब्द असायचे त्या काळात बाळासाहेब ठाकरे हा अंतिम मार्ग सुद्धा असायचे. म्हणजे केवळ बाळासाहेबांचा आदेश म्हणजे अंतिम शब्द एवढ्यापुरतं ते मर्यादित नव्हतं. बाळासाहेबांनी सांगितलेलं प्रत्येक शिवसैनिक आदेश म्हणून शिरसावंद्य होऊन पाळायचा आणि त्याच बाळासाहेबांच्याकडं आपल्या भावना व्यक्त करायला सुद्धा शिवसैनिक जायचा.
पण उद्धव ठाकरेंनी आदेश ही पद्धत तर पाळलीच पाळली, पण त्यासोबत बाळासाहेबांच्याकडं जो काही आधार होता, जे काही शिवसैनिकांना मदत मिळायची किंवा शिवसैनिकांच्या प्रश्नांचा मार्ग निघायचा, ती पाठीवरची थाप, तो आधाराचा हात मात्र उद्धव ठाकरे कधीच बनले नाहीत. त्याचाच परिणाम झाला ही शिवसेना तुटत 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 गेली, एक साचलेपण येत गेलं. हुईज एकनाथ शिंदे सारख्या शब्दांचा वापर झाला. डॅडा भुसे अतिरेक असेल चित्रपटात दाखवलेला, पण डॅडा भुसे म्हटलं जाऊ लागलं. आणि या सगळ्या कल्पनांच्या मधून शिवसैनिकांना एक तुटलेपणाची जाणीव झाली आणि यातूनच शिवसेनेची शकलं पडू लागली. असा काही तुकडा पडला की मोठा तुकडा शिवसेना म्हणून स्वतंत्र झाला आणि उद्धव ठाकरेंनाच वेगळं व्हावं लागलं. खरं तर संजय राऊत नेहमी असा दावा करतात की शिवसेनेची जन्मभूमी सुरत आहे, त्यांचा ज्या दिवशी सुरतला गेले तो त्यांचा स्थापना दिवस, अमित शहाचा फोटो लावावा राऊत म्हणतात. पण आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा खराखुरा स्थापना दिवस ज्या दिवशी त्यांना मशाल चिन्ह मिळालं, युबीटी हे नाव मिळालं तो आहे. त्यामुळे तो तेरा वर्षाचा इतिहास सुद्धा सांगता येणार नाही. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एकमेव नेता मिळाला. बाळासाहेबांचा विचार आणि वारसा सुद्धा उद्धव ठाकरेंनी गमावला. म्हणूनच बाळासाहेबांच्या नंतर शिवसेनेचे तीन तेरा झाले, हेच शिवसेनेच्या वर्धापन दिनी तरी मला जाणवतं. त्या दिवशी बोलता आलं नाही म्हणून हा आज हा विषय आपल्या समोर घेऊन येतोय. काय वाटतंय तुम्हाला ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.